ये बारी जो है मेन अट्रैक्शन जो है सोलार की तरफ दिए बहुत ज़्यादा. तर नमस्कार साहेब, नाव सांगा आपलं.
अ, सागर गुरव.
तर यावर्षी पूर्ण इलेक्ट्रोमध्ये जे सोलारवाले भरपूर दिसत आहेत, तर सोलार मार्केट वा वाढलेलं असं वाटतंय का तुम्हाला?
येस, डेफिनेटली, कारण गव्हर्नमेंटच्या बऱ्याचशा पॉलिसीज, पी एम सूर्यघर योजना जी स्कीम आहे ती फेवरेबल आहे, सबसिडी लवकर जमा होते, प्लस कस्टमरला लोन पण इझिली अवेलेबल होते एस बी आयकडून.
हम्म. हां.
ह्या सगळ्या गोष्टींमुळे आहे ना बरेच कस्टमर ह्या गोष्टीकडे अट्रॅक्ट होत आहेत.
तर हे कमर्शियल जास्त आहे का हो आपलं काय मग डोमेस्टिक जास्त आहे याच्यामध्ये?
सध्या मार्केट कॅप्चरमध्ये आहे ना seventy to eighty percent domestic customer जास्त आहेत.
म्हणजे जे घरावर आपापल्या घरावर लावतात.
येस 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 कारण सबसिडी फेवरेबल असल्यामुळं.
ओके. तर तुम्ही कसं कन्व्हिन्स करता लोकांना? कारण लोक हे जास्त ऑर्थोडॉक्स पद्धतीमध्ये जे जगणारी लोक आहेत. पहिल्यांदा जेव्हा गॅस आलं तेव्हा अजून पण लोक अजून पण चुलीवर जेवण बनवतात अजून पण लोक, तरी लोकांना गॅस विकण्यासाठी खूप अवघड चालले अजून पण. तर लोकांना ट्रेडिशनल इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक्स गोष्टीपासून याच्यावर कसं तुम्ही कन्व्हिन्स करता?
अ, अ, याच्यामध्ये काय, एकतर गव्हर्नमेंटकडून बऱ्याचशे प्रोग्राम राबवले जात आहेत अवेअरनेससाठी की रिन्युएबल एनर्जी वापरली पाहिजे.
हम्म. ओके,
आणि सध्या सगळ्यांनाच इश्यू आहे की ग्लोबल वॉर्मिंगचा, तर जास्तीत जास्त रिन्युएबलकडं कसं वळता येईल यासाठी आम्ही पण प्रयत्न करतोय, गव्हर्नमेंट पण प्रयत्न करतायत आणि बऱ्यापैकी लोकांना पण अ, ह्याची पसंती लोक दाखवतात ॲक्च्युली.
बरोबर.
आणि त्यामुळे लोक आणि ह्याचा बेनिफिट पण आहे. याला एक तीस एक तीस एक वर्षापर्यंतची वॉरंटी आहे सोलरमध्ये.
किती वर्षानंतर नील होत आहे?
हा पर्टिक्युलर आता हा एक पाच किलोवॉटचा प्लांट आहे, तुम्हाला जो हा दिसतोय हा, तर हा जो प्लांट आहे ते साधारणतः अ, दोन ते अडीच वर्षामध्ये नील होतो सबसिडी आल्यानंतर.
हां, दोन अडीच वर्षामध्येच?
डन, येस.
बापरे.
आणि पुढं पुढे तुम्ही पुढं नेक्स्ट तुम्ही ट्वेंटी फाय इयर्सचा बेनिफिट घेऊ शकता फ्री ऑफ कॉस्ट.
हां, रेंज किती प कितीपासून चालू होते?
आता सो पी एम सूर्यघरमध्ये एक किलोवॉटपासून पुढं सगळे सोलर सिस्टीम चालू आहेत ॲक्च्युली. तर एक किलोवॉटपासून पुढं अ, पाच दहा किलोवॉटपर्यंत रेसिडेन्शियलमध्ये सेगमेंटमध्ये लोक घेत आहेत.
वा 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 वा, तर खूपच सुंदर चालू आहे.
येस.
तुम्ही स्टुडंट आहात का सेल्समन? म्हणजे प्युअर?
नाही, मी ॲक्च्युली ओनर आहे अ, याचा डायरेक्टरच आहे मी.
ओके ओके ओके.
दधीची सोलर पॉवर म्हणून आमची संस्था आहे.
कुठं?
ओल्ड एम्प्लॉयमेंट चौकामध्ये आपलं ऑफिस आहे आणि मागच्या चार पाच वर्षापासून आपण या फील्डमध्ये आहोत.
हां हां,
आणि तुम्ही आता बघितलं असाल, मला वाटतं तुम्ही जर स्टॉल वनपासून आला असाल, बरेच सोलरवाले दिसले.
बरोबर. हां, सोलरवाले भरपूर आहेत.
आणि डेफिनेटली मी तुम्हाला त्यात तुम्हाला जाणवलं असेल फरक की स्ट्रक्चरची जी क्वालिटी आहे आपण जी देतोय ती ती देतोय त्याच्यामध्ये ज- भरपूर फरक आहे.
हां हां, वेगवेगळे आहे जरा. बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही एक स्टार्टअप चालू केलेला आहात.
आणि हा, नाही, पाच वर्षापासून आपली फर्म ऑलरेडी त्याच्यामध्ये आहे.
वा वा.
येस.
तर एम बी एचे विद्यार्थी कसं करायला तिथं?
एम बी हां, हे आपले सगळे ऑन रोल स्टाफ आहे.
कोणीच नाहीत, सगळे ऑन रोल एम्प्लॉईज आहेत. वा वा वा.
येस येस येस. आमचा जवळपास पस्तीस लोकांचा स्टाफ आहे सगळा मिळून, आणि बाकीचे लेबर वगैरे वेगळे ते आम्ही आउटसोर्स करतो.
हां,
ऑफिस स्टाफ तेवढा आहे.
धन्यवाद सर, खूप चांगलं वाटलं बोलून.
Yes yes.
Best of luck.
एलग्रीस सोलार रूफ टॉप एक्सपर्ट्स. वा वा वा, सोलारवाले एम बी ए. नमस्कार साहेब, नाव बोला.
Pratik Sonawane,
Pratik Sonawane. कोणतं college?
B M I T.
B M I टीचे होय. तर कसं आहे, काय चाललंय, कोणतं प्रोडक्ट आहे तुमचा?
हा आमचा सोलार सिस्टीमचा प्रोडक्ट आहे.
हां, कुठले बेस, कुठले कंपनी?
बेस जे आहे ना, एलग्री सोलार सिस्टीम.
ओके, सोलापूरचेच आहे का?
हां, सोलापूर.
किती वर झाले याला?
आता याला चौदा दहा वर्ष झाली टोटल, अकरावं चालू आहे सध्या.
अकरावा चालू आहे. वा वा वा. तर कसं आहे, तुम्हाला रिस्पॉन्स कसं दिसतंय पब्लिकचा?
रिस्पॉन्स आहे ना, चांगला आहे रिस्पॉन्स.
हां,
हे लोक इंटरेस्टेड दाखवा लागले. तर आता आज पहिला दिवस आहे, हळूहळू गर्दी वाढेल ना.
तर पुढच्या आठ दिवसामध्ये काय प्लॅन केला हो तुम्ही? कसं काय म्हणू इच्छिता लोकांसाठी सोलापूरच्या?
पुढच्या काय म्हणतात,
पुढच्या आठ दिवसांचं प्लॅन काय आहे आपलं? म्हणजे टार्गेट वगैरे काय तर सेट केलं असेल स्वतःसाठी?
टार्गेट आहे ना मला टोटल पुढच्या आठ दिवसामध्ये नाही नाही म्हणलं तर एक पाचशेच्या वरी, सहाशे वरी लीड जनरेट करायचं होतं आणि त्यामध्ये ट्वेंटी पर्सेंट नाही नाही दीडशे ते एकशे ऐंशीपर्यंत लीड कन्वर्ट करायचं.
लीड जनरेट करायचे. हां, वा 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 वा. तर best of luck.
Okay, thank you so much.
तर सोलापूरच्या लोकांना आव्हान काय करू इच्छिता यायला?
सोलापूरच्या लोकांना फक्त एवढंच म्हणेल की दरवर्षी तर इलेक्ट्रो असतेच, ह्या वर्षी जरा सिस्टीम वेगळं केलं तर पहिला तुम्हाला जास्त लॉंग होतं डिस्टन्स, आता डिस्टन्स कमी केलं तर सेडानी.
हां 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 कमी केलेत. हां,
तर तुम्ही या, व्हिजिट करा आणि आमच्या सिस्टीमला या, सोलार सिस्टीम घेऊन जावा.
धन्यवाद धन्यवाद. खूप सुंदर बोललात भाऊ. वा वा वा. क्या लेता क्या तेरे भाई? सोलर लगाते क्या घर पर? हाँ, लगाओ घर में. <laughs> चलो भाई. तर सोलार मध्ये पण आलो.
सोलार या वर्षी आम्ही सोलारमध्ये पण आलेलो आहे. साधारणतः गव्हर्नमेंटने अठ्ठ्याहत्तर हजार रुपये तीन किलो वॅटला सबसिडी काढलेली आहे. टाटाचं माझ्याकडे रिटेलर आहे, टाटा रिटेलशिप आहे.
हां, तर सोलापूरच्या लोकांना इंटरेस्ट आहे का सोलारमध्ये?
भरपूर आहे, कारण की सोलापूरमध्ये तापमान जे आहे, गुगल वाईज अगर तुम्ही बघायला गेला तर सोलापूर हे हिटिंग आहे. पावसाळ्याचं प्रमाण थोडं कमी आहे, लाईटचं प्रमाण अं, त्यामुळे इथे जनरेशन व्यवस्थित चांगलं आहे.
हां, म्हणूनच सोलापूरमध्ये टाटाचे वगैरे मोठे मोठे प्लांट व्हायलेत सोलारचे.
सोलार मोठे मोठे प्लांट सोलार आहेत सोलारचे.
बराबर बराबर बराबर
आजूबाजूला तुम्ही बघितलं असाल, वीस किलोमीटर, तीस किलोमीटर मोठे मोठे एकरमध्ये व्हायले प्लांटेस, कारण आपल्या सोलापूरला सूर्यप्रकाश व्यवस्थित आणि चांगला आहे.
व्हायलेत व्हायलेत व्यवस्थित आहे.
बाकीच्या ठिकाणी साधारण तुम्हाला शंभर युनिट तयार होतात असं, तर सोलापूरला आपले एकशे वीस तयार होतात पर किलोवॅट.
वा वा, धन्यवाद सर, बोलून चांगलं वाटलं.
धन्यवाद, thank you.
तर सोलापूरच्या लोकांना ॲज अ ऑर्गनायझर काय बोलू इच्छिता तुम्ही?
सोलापूरच्या लोकांना या व्हिजिट इलेक्ट्रोला या वर्षी या या वर्षी आमचा पंचवीसवा वर्ष आहे. यावर डस्ट फ्री केलेला आहे आणि पब्लिकसाठी नवीन नवीन प्रोडक्ट पण आम्ही अवेलेबल केलेला आहे. पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे. तुम्ही फूड कोर्ट एवढं व्यवस्थित करून ठेवलेलं आहे आणि बाकीचे स्टॉल तर तुम्ही बघतायत की डस्ट डोममध्ये यावेळेस केलं आहे.
फूड कोर्ट आहे एवढा मोठा बाहेर. बराबर, ओपनमध्ये करत होतो.
दरवर्षी आपण ते ओपनमध्ये करत होतो, पण आपण मागच्या दोन वर्षापासून डोममध्ये करायला चालू केलेलं आहे.
तर धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.
Thank you.